राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. राज्य सरकारनं राज्यभरातील सर्व मुली आणि महिलांसाठी काही दिवसांपूर्वीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली होती. ही योजना जाहीर झाल्यानंतर राज्यातील सर्वच महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळणार असल्यानं त्यांनी आनंद व्यक्त केला. पण लाडक्या बहिणीनंतर लाडक्या भावांचं काय, असा प्रश्न उपस्थित केला जात होता. याच प्रश्नाला उत्तर देत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आषाढी एकादशीच्या निमित्तानं राज्यभरातल्या विद्यार्थ्यांसाठी एक योजना आणली आहे. मुख्यमंत्र्यांनी लाडका भाऊ योजनेची घोषणा केली आहे. या नव्या योजनेअंतर्गत आता राज्यभरातील विद्यार्थ्यांना दर महिन्याला पैसे मिळणार आहेत. त्यामध्ये 12वी उत्तीर्ण असणाऱ्यांना दर महिन्याला 6000 रुपये, डिप्लोमा पूर्ण केलेल्यांना 8000 रुपये आणि पदवीधर तरुणांना 10,000 रुपये दर महिन्याला दिले जाणार आहेत. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात शासकीय महापूजा केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी लाडका भाऊ योजनेची घोषणा केली आहे. राज्यभरातील मुलांना, विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ होणार आहे. मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेल्या या नव्या योजनेअंतर्गत आता राज्यभरातील विद्यार्थ्यांना दर महिन्याला पैसे मिळणार आहेत. त्यामध्ये 12वी उत्तीर्ण असणाऱ्यांना दर महिन्याला 6000 रुपये, डिप्लोमा पूर्ण केलेल्यांना 8000 रुपये आणि पदवीधर तरुणांना 10,000 रुपये दर महिन्याला दिले जाणार आहेत. जेव्हा एखादा विद्यार्थी वर्षभर एखाद्या उद्योग, कारखाने आणि कंपन्यांच्या ठिकाणी अप्रेंटिसशिप करेल, त्यावेळी त्यांना महिन्याला सरकारकडून हे पैसे स्टायपेंड म्हणून मिळणार आहे. अशातच त्याला कामाच्या ठिकाणी अनुभवही मिळेल, पुढे अनुभवाच्या जोरावर नोकरीही मिळेल, तर काम करताना आर्थिक मदतही मिळत राहील. त्यामुळे या योजनेबाबत कोल्हापुरातल्या विद्यार्थ्यांनी समाधानाचे बोल व्यक्त केले आहेत. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या या घोषणेनंतर काही तरुणांनी आपले मतं व्यक्त केली आहेत. 12वी पास असणाऱ्या एका विद्यार्थ्यानं सांगितलं की ही योजना नक्कीच फायदेशीर ठरू शकते. 12वी झाल्यानंतर तो कामाच्या शोधात आहे. अशावेळी 12वीनंतर पुढच्या शिक्षणासाठी किंवा काम करताना पैशांची गरज असते. सध्या ही गरज पूर्ण होऊ शकत नाही, पण या योजनेअंतर्गत नक्कीच काही पैसे मिळू शकतात, ज्यांचा वापर करून अजून चांगले काम मिळू शकतो, असे तो म्हणाला. दुसऱ्या एका विद्यार्थ्यानं डिप्लोमा पूर्ण केलाय. सध्या एका ठिकाणी तो अनुभवासाठी विनापगारी काम करतोय. त्यामुळे या योजनेच्या माध्यमातून मिळणारे पैसे साठवता येऊ शकतात. याच वर्षभर साठवलेल्या पैशांचा वापर पुढे व्यवसाय करण्यासाठी किंवा नोकरीसाठीही करता येऊ शकतो, असं त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मुलींना आणि महिलांना होणार आहे. दर महिन्याला त्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. मात्र शिक्षणानंतर मुलांना काम करताना या योजनेचा फायदाच होईल. त्यामुळे सरकारनं आणलेली ही योजना विद्यार्थ्यांना अगदी उपयुक्त ठरू शकते, असं मत व्यक्त केलं जात आहे. दरम्यान सरकारनं आणलेल्या या योजनेमुळे स्किल्ड मॅन पॉवर तयार होण्यास नक्कीच मदत होणार आहे. विद्यार्थ्यांना मिळणारे पैसे हे त्यांच्या खात्यावर जमा झाल्यानंतर भविष्यात त्याचा त्यांना नक्कीच फायदा होईल, अशा प्रतिक्रिया समाजातून व्यक्त केल्या जात आहेत. आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.